तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या केंद्रीय मंत्रिमंडळाने आगामी जनगणनेत जातनिहाय माहिती गोळा केली जाईल असा निर्णय घेतला. तर तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मग अशात ही जातनिहाय जनगणना नेमकी असते काय, जातनिहाय जनगणनेच्या मागणीच्या आंदोलनाची पार्श्वभूमी काय राहिली आणि तसंच आता या निर्णयाचा मराठा समाज आणि इतर समाजावर आणि राजकीय आणि आर्थिक प्रश्नांवर काय परिणाम हा होऊ शकतो हेच आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर आपण यात सर्वात आधी जातनिहाय जनगणना म्हणजे काय हे पाहिलं तर जनगणनेत जातीची माहिती गोळा करण्याची मागणी आता चर्चेचा विषय ठरली असली तरी भारतीय जनगणनेत केवळ जातींची जनगणना ही केली जात नाही, तर सर्व समाजाच्या लोकसंख्याशास्त्रीय, डेमोग्राफिक, सामाजिक आणि आर्थिक स्थितीची माहिती गोळा केली जाते. तर यामध्ये प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीचं वय, वैवाहिक स्थिती, शैक्षणिक दर्जा, नोकरी, व्यवसायाचे स्वरूप, राहत्या घराची स्थिती, पाणी आणि विजेची सोय ही आहे की नाही ही मूलभूत माहिती गोळा होते. तसेच ते स्थलांतरित, ग्रामीण आहे, शहरी आहे किंवा काय आहे, त्यांचा धर्म, भाषा काय आहे इत्यादी माहितीसुद्धा सविस्तररित्या यातून गोळा केली जाते. तर खरं तर मंडल कमिशनची अंशतः अंमलबजावणी झाल्यावर भारतीय समाजातील मागासलेपणा हा समजून घेण्यासाठी जात या घटकावर अधिकृतरित्या स्वतंत्र भारतात पहिल्यांदा शिक्कामोर्तब झालेलं. परंतु जातीच्या संदर्भातील माहिती ही केवळ दलित आणि आदिवासींच्या संदर्भातच गोळा होते आणि इतर समूहांना यामधून वगळले गेलेले. मंडल कमिशनची अंशतः अंमलबजावणी झाल्यावर भारतीय समाजातील मागासलेपणा हा समजून घेण्यासाठी जात या घटकावर अधिकृतरित्या स्वतंत्र भारतात पहिल्यांदा शिक्कामोर्तब झालं. असं असले तरी सत्ताधारी वर्गाने ही माहिती गोळा करण्याचे आतापर्यंत टाळलेले. तर आता जातनिहाय जनगणनेची आवश्यकता काय हे पाहिलं तर भारतीय समाजव्यवस्था ही जाती आधारित असल्याने जात हे वर्चस्वाचे, दमनाचे आणि शोषणाचे साधन आहे. एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात कोणत्या प्रकारच्या प्रगतीच्या संधी प्राप्त होतील हे आजसुद्धा भारतातील त्या व्यक्तीची जातच ही ठरवत असते. आजही नैसर्गिक साधनसंपत्ती, कॉर्पोरेट, प्रसारमाध्यमे, नोकरशाही, न्यायव्यवस्था, उच्च शैक्षणिक संस्था इत्यादी क्षेत्रांमध्ये केवळ उच्च जातीय समूहांचं वर्चस्व दिसून येतं. त्यामुळे देशातील उपलब्ध संसाधनांमध्ये दलित बहुजन आपला हक्क दर्शवण्याच्या दृष्टिकोनातून जनगणनेची मागणी हे करताना दिसतात. त्यासाठीच भारतातील जात, वर्ग आणि लिंग यांतील विषमतेची गुंतागुंतीची सामाजिक रचना ही समजून घेण्याच्या उद्देशाने आणि ती बदलण्यासाठी आणि शेवटी जाती निर्मूलनाच्या दिशेने वाटचाल करणारी ठोस माहितीवर आधारित सार्वजनिक धोरणे तयार करण्यासाठी ही माहिती गोळा करणे अत्यंत आवश्यक. तर आता या जातनिहाय जनगणनेचा इतिहास काय हे पाहिलं तर अशी माहिती गोळा करण्याचा इतिहास हा जुना आहे. अगदी मध्ययुगात सम्राट अकबराच्या काळापासून महसुलीविषयी माहिती ही मिळवण्यासाठी लोकांची मोजणी ही केली जात असे. या राजकारणाचा महाराष्ट्रातील राजकारणावर काय परिणाम होईल आता हे बघणं महत्त्वाचं आहे. तर खरं तर महाराष्ट्रातील डाव्यांपासून ते उजव्यांपर्यंत सर्वच पक्षांनी जातनिहाय जनगणनेला औपचारिक पाठिंबा दिला, तर काही पक्षांनी दोन हजार चोवीस लोकसभेच्या आणि दोन हजार पंचवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात जातनिहाय जनगणनेला स्थान दिलं. परंतु प्रत्यक्षात या मुद्द्याभोवती अलीकडच्या काळात आंदोलन उभे करण्याचा प्रयत्न हा केला तो प्रामुख्याने ओबीसींच्या बिगर राजकीय सामाजिक संघटनांनी. दोन हजार एकवीसची जनगणना ही जवळ येत असतानाचा हा काळ कोविड महामारीचा होता. असं असून सुद्धा महाराष्ट्राच्या अनेक भागात ही मागणी घेऊन ओबीसी मोठ्या प्रमाणावर उतरताना दिसले. कोविडचे कारण देऊन केंद्र सरकारने ही माहिती गोळा करण्यास टाळलं, तरीही दोन कारणांमुळे राज्यात सातत्याने हा विषय चर्चेत राहिला. एक म्हणजे ओबीसींचे स्थानिक स्वराज्य संस्थेमधील स्थगित झालेले राजकीय आरक्षण, त्याचा त्यांच्या राजकीय सहभागावर झालेला परिणाम, तर दुसरे कारण मराठा आरक्षणाचा पुन्हा वर आलेला प्रश्न. तर दोन हजार एकवीसमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांशी संबंधित ओबीसींच्या राजकीय मागासलेपणा या संदर्भातील सांख्यिकीय माहिती संकलित केली नाही, त्यामुळे महाराष्ट्रासह अनेक राज्यातील ओबीसींचे राजकीय आरक्षण सुप्रीम कोर्टामार्फत स्थगित करण्यात आलेलं. यानंतर महाराष्ट्रासह अनेक राज्यात दोन हजार बावीसमध्ये ओबीसी आरक्षणाशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांमधील निवडणुका घेण्यात आल्या. हे आरक्षण पुनर्स्थापित करण्यासाठी तब्बल एका वर्षानंतर माजी मुख्य सचिव जयंत कुमार बांठिया याच्या अध्यक्षतेखाली नवीन स्वतंत्र आयोगाची नेमणूक झाली. तर मग बांठिया आयोगातील निष्कर्षानुसार ओबीसींचे राजकीय मागासलेपण मान्य करत सुप्रीम कोर्टाने राज्यातील ओबीसींचे आरक्षण पूर्ववत केले. पण हा अहवाल घाईघाईत जमा करताना सदोष संशोधन पद्धती वापरली असल्याचं पुढे आलं. तर यात दोन महत्त्वाच्या चुका होत्या. पहिली, या आयोगाने ओबीसी आरक्षणाचे प्रमाण ठरवण्यासाठी सर्वेक्षण पद्धतीचा अवलंब केला, तर दुसरं, मतदारांच्या यादीचा आधार घेत आयोगाने स्थानिक पातळीवर आरक्षणाचं प्रमाण हे ठरवलं. त्यामुळे अनेक ठिकाणी ओबीसींच्या आरक्षणाची टक्केवारी ही घसरली आणि त्यामुळे ओबीसींच्या सामाजिक संघटनांनी जातनिहाय जनगणनेची मागणी केली. तर आयोगाने सुद्धा जातनिहाय जनगणनेची शिफारस केली. पण या आयोगाच्या सर्वेक्षणातून एक महत्त्वाची बाब ही पुढे आली, ती म्हणजे राज्यात ओबीसींची लोकसंख्या सत्तावीस ते चाळीस टक्के दरम्यान आहे. याचाच अर्थ असा आहे की जातनिहाय जनगणना ही झाल्यास ओबीसींना त्यांच्या संख्येच्या प्रमाणात राजकीय, प्रशासकीय आणि शैक्षणिक क्षेत्रात प्रतिनिधित्व मिळण्याचा मार्ग हा मोकळा होईल. तर मग ओबीसी त्यांच्या लोकसंख्येच्या तुलनेत सर्व क्षेत्रात आरक्षणाची मागणी करतील आणि याचा परिणाम म्हणून आरक्षणाची पन्नास टक्केची अट यापुढे राहू नये याकरता ओबीसी प्रवर्गातून मोठं आंदोलन तयार होऊ शकतं. तर या व्यतिरिक्त महाराष्ट्राचं राजकारण पाहिलं तर एक गोष्ट सहजपणे लक्षात येते, ती म्हणजे मराठ्यांचे अबाधित वर्चस्व. आजही सर्वात जास्त आमदार आणि खासदार हे मराठा समूहातील. मंडळ कमिशनच्या मंडल कमिशनच्या अंमलबजावणीनंतरून उत्तरेतील राज्यात ख्रिस्तोफ झारपेलोट यांच्या मते सायलेंट रिव्होल्युशन हे घडून ओबीसींच्या राजकीय प्रतिनिधित्वात मोठे परिवर्तन हे घडून आलं. तुलनेने राज्यात ओबीसींचा राजकीय प्रतिनिधित्वात नव्वद नंतरच्या कालखंडात विशेष फरक पडला नाही. पण जातनिहाय जनगणनेच्या माध्यमातून उपलब्ध होणाऱ्या माहितीच्या आधारे ओबीसींच्या राजकारणाचे नवे पर्व सुरू होण्याची शक्यता आहे. कारण मागील चाळीस वर्षात ओबीसींमध्ये राजकीय जागृती झालेली आहे. तर मंडल कमिशनच्या निमित्ताने ज्या पद्धतीने सर्वच पक्षांनी राज्यात विशेषतः हिंदुत्ववादी समूहांनी ओबीसींना सत्तेत अधिक वाटा दिला होता, त्याचेच पुढचे पाऊल या प्रक्रियेतून पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे येत्या काळात मराठ्यांना ओबीसींकडून अधिक मोठ्या प्रमाणात राजकीय आव्हान दिलं जाईल. यातून मराठ्यांच्या वर्चस्वाला मोठा धक्कासुद्धा हा लागू शकतो. तर आता मराठा आरक्षण आणि जातनिहाय जनगणना याबद्दल बोललोत तर मराठ्यांच्या वर्चस्वाला धक्का देण्याच्या प्रक्रियेला मंडल आंदोलनाच्या माध्यमातून ऐंशीच्या दशकातच सुरुवात झाली होती. त्याचाच परिणाम म्हणून मागील चाळीस वर्षांपासून मराठा आरक्षणाचा प्रश्न हा पेटतोय. या संदर्भात अनेक राज्य मागासवर्गीय आयोगांनी मराठ्यांचे मागासलेपण मान्य केले असले तरी हा प्रश्न सुप्रीम कोर्टात अद्याप निकाली लागलेला नाही. दोन हजार तेवीसमधील मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर पुन्हा एकदा राज्य सरकारने माजी न्यायाधीश सुनील शुक्रे यांच्या अध्यक्षतेखालील नवीन राज्य मागासवर्गीय आयोगाची नेमणूक केली. तर आयोगाने सर्वेक्षण करून माहिती गोळा केली व फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये अहवाल हा राज्य सरकारला सुपूर्द केला. तर अहवालाच्या शिफारशीनुसार मराठा समाज हा सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेला असून त्यांची सार्वजनिक नोकऱ्या आणि शैक्षणिक क्षेत्रातील प्रतिनिधित्व अपुरं आहे. त्यामुळे त्यांना विद्यमान राखीव प्रवर्गापासून स्वतंत्र आरक्षण देण्याची शिफारस ही करण्यात आलेली आहे. तर आता मराठा आरक्षणाचा मागील इतिहास पाहता शुक्रे समितीच्या अहवालाला येत्या काळात न्यायालयात नक्कीच आव्हान दिलं जाईल. त्यामुळे मराठा समाजाची नेमकी सामाजिक, आर्थिक परिस्थिती ही समजून घेण्यासाठी आणि आरक्षणाच्या प्रश्नावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी जातनिहाय जनगणना ही महत्त्वाची राहील. तर त्याहून महत्त्वाचं म्हणजे मागास मराठे आणि ओबीसींमध्ये आरक्षणाच्या प्रश्नावरून जो तणाव संघर्ष हा निर्माण झालेला आहे तो या माध्यमातून योग्यरित्या मार्गीसुद्धा लावता येईल. तर जातनिहाय जनगणनेमुळे पन्नास टक्क्यांची आरक्षण मर्यादा ओलांडण्याच्या पलीकडे आरक्षणाच्या इतर काही मुद्द्याची उकल होईल. तर पहिला मुद्दा म्हणजे ओबीसी प्रवर्गातील वर्गीकरणाचा. केंद्र सरकारने रोहिणी आयोगाच्या माध्यमातून हे काम सुरू केलं, पण याची अद्याप अंमलबजावणी ही झालेली नाही. तर आयोगाला लागणारी अचूक शास्त्रीय माहिती जनगणनेच्या माध्यमातून प्राप्त होईल. त्यामुळे एकूण पाहिलं तर आता जातनिहाय जनगणना म्हणजे काय आणि त्याचा परिणाम हा समाजावर कसा होईल हे तुम्हाला कळालं असेलच. मग अशात याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा.